हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर माझा आज पहिली बार ब्लॉग आहे. आता गावाला निघालो आहे मित्रासोबत. तर पहिली बार ब्लॉग माझा बघा. आता गावाला कोण्या जायला लागलो आहे मी. तर गावाला आमच्या इथलं जवळचंच गाव आहे, त्या गावाला निघाला होता. आता गल्लीच्या बाहेर जायला लागलो होतो मी. तर म्हणलं आता कसं जावं, म्हणलं बँडेज फिंडेज लावावी म्हणलं. आता गल्लीतून निघालो म्हणलं, पायानं काय चालायना गेलं होतं म्हणलं मला. तर म्हणलं आता बँडेज फिंडेज लावावी दुकानावर जाऊन. ही गल्लीची घर आहेत आमचे पहिले पुरातन दगडी बांधकाम आहेत, ती अजून जशाला तसेच आहेत. तर ही बाकीची नवीन आहेत, काही मातीचे घर आहेत इकडं. मग आता निघालो होतो म्हणलं, आता ती थांबली होती वाट बघत दुकानावर. म्हणलं यायला लागलो, थांबा म्हणलं, मला थोडं चालायला येत नाही लवकर. तर आलो होतो दुकानावर, म्हणलं मला बँडेज दे आता घेऊन म्हणलं. मग बँडेज घेतली. मग मी म्हणलं तू पैसे दे म्हणलं आता 2 रुपये त्याला. तर ती म्हणला तू घे, मी देतो त्याचे त्याला मी 2 रुपये. तर मग त्यानं 2 रुपये दिले. मग मी बँडेज घेतली. म्हणलं आता बँडेज लाव दुखाला म्हणलं. ते दुखाला काय व्हायला गेलं होतं, चप्पल पिपल घासायची म्हणलं माझी. गाडीवर बसल्याच्या नंतर आधीच चालायला गेलं होतं, लंगडत लंगडत आलं होतं, त्याची चप्पल घासायला लागली होती दुखाला. ऐन दुखावर ती पन्ना चिपलीचा घासायला लागला होता थोडाफार. म्हणून म्हणलं आता आपण बँडेज लावावी. बँडेज कशी लावावी ती विचार करायला लागलो होतो. कारण का तर ती पट्टी लावली होती तर इतकी चिटकून बसली होती. काढायच्या टायमाला ती काढायला गेलो होतो तर दुखणीच त्याची गळायला लागलं आणि पुन्हा ती चिटकून बसायला उपसायला लागलं. दुखणं आधीच ब्रेक घुसलं होतं गाडीचं माझ्या पायामध्ये. त्याच्यामुळं म्हणलं आता हे असं करा, अशी बँडेज लावावी म्हणलं की ती वरली पट्टी अगोदर लावावी, पुन्हा नंतर बँडेज चिटकावी. म्हणजे पट्टी जी लावलेली आहे ती चिटकत नाही, बँडेज चिटकती साईडला चिटकली तरी उपसायला काय वाटत नाही. तर दुखावर चिटकून बसू नये म्हणून ती अगोदर पांढरी पट्टी लावली मी. म्हणलं वरून पुन्हा बँडेज चिटकून टाकावी म्हणलं. तर इथं गल्लीतल्या दुकानावरच बसलो होतो. मग पायरीवर म्हणलं, पायरीवर बसून मग म्हणलं बँडेज लावावी आधी, पुन्हा निघावं म्हणलं. तर ही दोघं एकूण एकाला इथंच बडबड करायला लागले होते. म्हणलं मी बँडेज लावतो तोवर गाडी काढतात. ती दोघं इथंच बडबड करायला लागले होते. एकूण एकाला म्हणायला लागले होते, मग मला बी लय भूक लागली म्हणायला लागला. तर दुसरा अण्णा म्हणायला लागला मला लय भूक लागली म्हणलं, मला काहीतरी खाऊ दे. मग ती खात उभारला होता दुकानचं. मग याला म्हणलं तू बोलत बसू नको म्हणलं, गाडी काढ म्हणलं, पावसा पाण्याचा आहे दिवस म्हणलं, आधीच पाऊस लय पडायला लागलाय, साफसाफास कवा बी यायला लागला कोण्या बी टायमाला. मग त्यानं गेला गाडी आणायला. तर गाडीचं म्हणजे टायर महागलं जे होतं ते टूब गेलेलं होतं. मग म्हणलं टूब बदलायचं होतं त्याला. तर म्हणला टूब आहे माझ्या भाच्याकडेच म्हणला, टूब घेऊन येऊत म्हणला, इथं कशाला अजून 200-400 रुपये खर्चायचे आहेत म्हणला. तर तिथं आहे म्हणला, ती घेऊन येऊत म्हणला. मग म्हणलं चल वा. मग आम्ही निघाला होता टूब आणण्यासाठी खास त्या गावाला, जवळगावला. आता ते जवळगाव इथून नाही नाही म्हणलं तर 10-15 किलोमीटर आहे म्हणायचं. तर आता अजून आम्ही गल्लीच्या बाहेर निघाला नव्हता. आता गल्लीच्या बाहेर निघायला लागला होता. गल्लीच्या बाहेर निघण्याच्या अगोदर ते दोघंजण भेटले होते इथंच. तर ते म्हणे कुठं निघाला म्हणलं, काय काम आहे म्हणलं, आला होता आता आम्ही. तर मग इथून थोड्या पुढे गेलं म्हणजे.
100-150 फूट जर पुढं गेलं तर इथं हायवे लागत आहे रोड. हायवे रोडला लागल्याच्या नंतर पुन्हा चांगला रस्ता आहे म्हणलं. तर इथून गाडी जरा पटकन जाऊ दे म्हणलं, आधीच आभाळ आलेला आहे म्हणलं. आम्ही गडबड करायला लागला होता तर हे दोघं बडबड करायला लागले, तर तू काय करायला लागलास म्हणायला लागला आता अण्णा. मी म्हणलं ते दुसरा मित्र म्हणला तू गप
बस गप म्हणला, तू करू दे त्याला काय करायचं ती. मग मी व्हिडिओ शूटिंग काढण्याच्या नादात मग आम्ही निघाला. आता इथं पुढं अण्णाभाऊ साठे चौक लागते. अण्णाभाऊ साठे चौकाच्या नंतर पुन्हा परळी रोड, पुन्हा परळी रोडनं पुन्हा थोडं पुढं गेल्याच्या नंतर अजून एक रोड लागत आहे. त्या रोडनं जायचं आहे जवळगावला. म्हणजे जवळगावला रस्ता लय भारी रस्ता आहे म्हणायचं, अजून बनला नाही, म्हणजे बनायला तयार आहे अजून चालू. तर हे आमचं कॉलेजचं मेन गेट आहे. ह्या कॉलेजमध्ये मी लय दिवस काम केलं होतं, मिस्त्रीचं काम. आम्ही बिल्डिंग एक बांधलेली होती. म्हणता हे आता आला जवळगाव रोडला. जवळगाव रोडला नुसतं शेतीमध्ये नुसतं पाणी पाणी झालं, म्हणजे वल्ली जमीन झाली होती सगळा, वापसा नाही म्हणायला लागले होते शेतकरी. काही म्हणत होते आताच प्यारावं काय की आताच प्यारावं, म्हणलं प्यारावं आताच म्हणलं. तर आम्ही आला होता आता जवळगावमध्ये. जवळगावचेच लोक म्हणत होते प्यारायचं प्यारायचं काही ही सांगायले होते. दोघं एकूण एकाला बोलायला लागले होते. मग मी ऐकायला लागलो होतो आणि व्हिडिओ शूटिंग काढायला लागलो होतो. आम्ही आला होता जवळगावमध्ये. जवळगावमध्ये आल्याच्यानंतर हे अशा गल्ल्या आहेत जवळगावमध्ये. बदल लय घडला आहे. म्हणजे जवळगाव म्हणजे असं तालुक्याचं गाव आहे की एवढंच भारी गाव वाटतं आहे मला. अंबाजोगाई तालुक्याला म्हणजे माझ्या गावाला जे आहे ती एवढं जवळगाव म्हणजे खेडं एवढंच भारी गाव आहे. तर आता आला होता मग मी बी ह्याच्या लहानपणी लय काढलेले आहेत ह्या गावामध्ये दिवस. इकडंच राहायचं मी. तर ही पहिले घरं जुने पुराणे एवढेच काही राहिले तर काही नवीन बनले तर काही पडझड झालेली आहे इथं घरं. तर आला होता तर इथं रस्त्यात शेळ्या बांधल्या होत्या. तर आम्ही निघाला होता गल्लीमध्ये आला होता इकडल्या आता जवळगावच्या. तर गल्लीमध्ये आले आले म्हणलं बहिणीच्या घरी जायचं आहे म्हणलं. आता लगेच म्हणलं लगेच निघ म्हणलं, इथं बसून बोलत नाहीतर ही लय वाडोळ बोलत बसतो या बहिणीला कवर बी. मग त्याला अगोदरच सांगितलं होतं, वॉर्निंग दिली होती, म्हणलं लय वाडोळ बोलत काय बसू नको म्हणलं, नाहीतर आपल्याला पाऊस लय झोडपील म्हणलं. तर बरं बरं म्हणला, मग आपण चहा पाणी करू म्हणला आणि जाऊ. मग त्यानं लगेच चहा पाणी केला इथं. मी बी चहा प्याला. चहा प्याल्याच्या नंतर मग त्याच्या भाच्यानं टुबा आणून दिलं त्याला. टुबा आणून दिल्याच्या नंतर मग म्हणलं आता आम्ही निघत आहो म्हणलं. मग त्याच्या बहिणीला बोलतच उभारला होता. तर आम्ही बाहेर उभारला होता दोघं अण्णा आणि मी. तर मग ती लगेच निघाला पुन्हा. मग इथं रस्त्यात अर्ध्या रस्त्यात आल्याच्या नंतर हरणच हरणं आले. नंतर ते लय जवळून गेले आमचे. मग तर काढाय मोबाईल काढूस तर ती लय लांब पळाली, कुत्रं ताणायला लागलं होतं त्यांना. तर आम्ही बघत होता उभा राहून. तर धन्यवाद मित्रांनो.